फुलं किती भारी आल्यात,
गुलाब
मस्त फुलं आल्यात.
गुलाब दाखव.
सानवी काय करतेस? ए काय करायला लागले ते
काय नाही.
तोडशीला भारी की नाही? आता फुला लागले बघ ते.
ह्याला काय ते म्हणत त्यांना
तू काय फुलं काढून घेतली सगळी पानामध्ये? भारी भारी
बघा
गुलाब पण आहे तिथं,
कसं दिसतंय?
मस्त दिसतंय.
नंतर फुलते मोठं होतं ते असं
हम्म ते काय खाली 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 जाते ते.
खाली खाली जाणार.
हम्म खाली खाली मोठं होतं. हे फणस काढलाय मी ह्या फणसाचा आणि ह्याची आज भाजी करणार आहे. हे फोडा लागलोय मी आणि वरण पडल्यामुळे सगळी माती लागली.
यो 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 पिकलाय का?
पिकलाय फणस.
हा पिकलाय.
पिकाय नाही तर असाच कलर आहे याचा, पिकल्यासारखा.
बघ लाल खाऊन बघ
नाही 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 पिकाय.
थांबा बघ काय
थांब असू दे. शेड काढ,
खाऊन बनवून
चीक काढून घ्या पहिला याचा. चीक काढून मग खाऊन बघतो. भाजी चांगली होणार याची.
पिकलाय आदर.
नाही ना बघा ना, पिवळा आहे त्याचा, तसाच रंगच तसा
पिवळा आहे खरं.
अहो पिकलाय तो पण आज.
नाही.
सांगते ऐकलं बघ.
बघ काय खाऊन.
उठा. तिकडे तिकडे.
शंभर टक्के पिकलाय.
नाही
नाही
कुठे पिका
इकडं आणा दूध.
माती आहे खाली,
कालच नाही शेंगदाणा ते नेणार आहे.
गर पटापट निघणार पण. बघा आदर्शने साप पकडलाय. तर मित्रांनो हा जो साप आहे हा झाडाच्या मुळापासून बनवला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये आमच्या पप्पांना आमच्या शेतामध्ये एक मोठीशी घाळ म्हणजे मोठा बांध आहे, त्या बांधाला झाड होतं आणि त्या झाडाची ही मुळी सापाच्या आकारासारखी होती. तर पप्पांनी काय केलं, ती मुळी तोडून आणली आणि पप्पांच्या मित्राकडून त्याला आकार करून घेतला थोडा लेवल करून, आणि ही सापाची फणं सगळं हे असंच होतं थोडं, फक्त ह्याला लेवल करून घेतलं आणि ह्याला कलर केला आहे. हे बघा खालून पण ह्याला कलर दिलेला आहे खालून. हे इथं ह्याला जीप बसवलेलं तार आणि इथे एक हा बॉल बसवलेला आहे. तर जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्ष झाल्यामुळे हा गंजलेला आहे बॉल. हा ठेवला की थोडासा हलायचा पहिला, आता नाही हलत. आणि हे बघा याचं कसं आहे सगळं कलर वगैरे बघा कसं आहे, असं बघितल्यानंतर ओरिजिनल सापासारखं वाटतंय. तर पंचवीस ते सव्वीस वर्ष झाली या मुळाला आणि ह्याला तर आम्ही शोकेसमध्येच होतोय. हे बघा, इथं थोडंसं मूळ हे झालेलं आहे, असं पीळ पडलेला मूळ होतं, त्यामुळं थोडंसं इकडं. तर ह्या सापाची अशी स्टोरी आहे. याला थोडंसं परत एकदा आता कलर करून घ्यायला पाहिजे. आणि इथं पाठीमागे याला हा आकडा दिला होता, तर हा चुकीचा इथं द्यायला पाहिजे होता, तो इकडे दिला होता, त्यावेळी चुकीचा कलर दिला होता त्याला. तर हा बघा,
एकेकांचं काढा. द्या की. दे की रे.
नवीन नवीन ज्यावेळी केला होता ना त्यावेळी भारी वाटायचा. आता कलर त्याचा उडाला आहे या सापाचा, या मुळीचा. हम्म. हा स्वरा घेणार, सानू घेणार तू? हा घाल. हा तसाच घ्यायचा गळ्यात.
बाई धरतो.
एक इथं तरी इकडं जास्त जरा. हा तो हात काढ.
ते राहायसाठी मस्त केलं बिल्डिंग सारखं.
सानवीन साप पकडलाय आता.
बिल्डिंग मध्ये.
हा तू घे चावल. <laughs> आमच्या फणसाला फणस किती लागलेत बघा यावर्षी, भरपूर फणस लागलेत. ही फळं बघा किती लागलेत, भरपूर म्हणजे भरपूर लागलेत. हे बघा स्वरा काय करायले, लाजाळूची झाड आहेत त्यांना लाजावं लागले. कशी कशी लाजतात ते. <laughs> किती आहे तिकडं,
भरपूर आहेत. चला.
इथं इथं पण आहे ते बघ.
हो, जाताना करूया.
हे
हे सांगवी दादा, ऐका की.
कशी लाजतायत. असं नेऊया तिथं, खाव्या फोडून आणि जाऊया तांबाळ्यावर. गावला पिकल्यात, पिकल्याला गावला तर भाई चढला झाडावर, वारं लय आहे.
तो नाव काढ मग तू कुठला?
इथे एक पिकला असं वाटतोय.
दगड मारून बघू.
यो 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 फणस. हम्म हा बरोबर ना. हळूहळू काटा लागते. नाही ते ह्याच्यामुळे राहिले ते.
गावाने पुढणार होतो
कुठं टाकणार? बाजूला रे. अरे अरे, जाऊ जाऊ दे, इथं राखा पाहिजे मग, असू दे, जाऊ दे.
अरे ठीक आहे.
हा तू शिकलाय? नाही, तेच म्हटलं.
कुठला
नाही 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 पिकाय नाही ते.
वळांबेला तो फणस.
पिकलेला फणस लगेच वळखतोय.
बरं, टाकीला एक पाहिजे, पूनमला एक पाहिजे आहे.
हम्म
कुठलं कुठलं काढू?
बघ की इथनंच काढीत जा.
यो यो बघ, तो मोठा आहे. पिकल की.
एवढं नाही मोठं, हळू.
ते मी म्हणते पन्नास आणा परत. पप्पा काय तिथं हे करीत नाही. इकडला इकडला खालचा
नाही तो एवढा मोठा.
पिकणार की दोन.
हाय जोन भाई, पुढे एवढा कसा जातो? नाही पिकायला तो, सोडून दे.
तू पिका नाही रे.
नाही नाही हिरवाच आहे तो, अजून नाही एवढा, छोटे आहेत फणस. तिकडं असं वाटतंय एका दुसरा गावाला अजून
दीडशे वर्षाचं झाड आहे ते.
दीडशे वर्ष झाले नाही?
तर माझं विकत घेतलेलं तेवढं हाय तसं मी बघतोय त्यापासून झाड आहे.
मला वाटलं सत्तर ऐंशी वर्ष झाले असतील असं मागच्या वर्षी वाटलेलं.
नाही, तर ऐंशी वर्ष का
शंभर वर्ष तरी होऊन गेले. दीडशे
जास्त.
खोडावणच वाटतंय ना याच्या, एवढं मोठं आहे झाड आहे. फणस गरा पण एक नंबर खायला.
ते अंडी कोणी घातले टाकले तरी इथं?
कसली कावळ्यानी मग
हो ना, कावळा असं असं ते अंड घेऊन येतोय.
बघू.
कोंबडीच अंड आहे बघ.
कावळा आत्ता पण तिथं एक फोडून खाल्लंय त्यानं.
होय हा, इथं एवढ्या वर चढून
कोंबडी घालीत असेल. घालील की.
काय सांगतोस बघू.
जुना अंडा आहे ते, जुना अंडा आहे रे ते.
हा कसलं पक्ष्यानं घातला असेल ना कुठल्या तरी.
नाही नाही नाही, पक्ष्याचं कुठल्या नव्हते,
बघू फुटलंय,
कोंबडीच अंड आहे बघ.
फुटलंय काय
नाही दाखवू,
बघू, थांब बघू, दाखव आधी. हा कसं काय ते कोंबडी घातला असेल कुठल्या तरी.
कोंबडीच अंड. नाही नाही, थांब दाखवतो. अरे
अरे
तू आणलं रे
हो अंडा आहे, कावळ्यानं आणला असणार चुचीतनं.
कावळ्यानं, पण ते कावळ्याला आलं कसं तू तिथं?
येणार की. <laughs> ठेवला असणार लपवून दे भाई.
देख फोडून खाल्ली.
हा
हे बघ ते बघ तिथं फोडून खाला आता त्यानं एक, तिथं एक फोडून खाल्लंय ते लपवून ठेवलं.
फोडून खाल्ले नव्हते तिथं.
वरती काय होतं काय
काय नाही
लपवून ठेवलेलं मग त्यानं.
तिथं हे आहे खोड,
आबार एक फणस द्या.
हा हा
खोड आहे तिथं.
हा मग ते लपवून ठेवलेलं त्याच्यात.
ती वर चढलाय बघा, हे बघा. आणि हे झाड एवढं मोठं आहे, उंच. फणस टाकलं ना त्यानं जवळजवळ. कुजला. अरे रे रे. अ, थांब थांब हा, तिथनंच बघ कसा टाका गावतोय, कसा टाका भेटतोय बघ. लिसा
जरा फिरवून घेऊन.
फिरवून ना तेव्हा चारून.
अरे.
फणस बघा किती गावल्या.
उद्या ने जा उपवास.
थांब, फणस भरपूर गावल्यात आम्हाला आज
करू.
अं, काकीला एक ठेवा पाहिजे,
पिकलेलं.
तिथं खाली वर किलो नेतील कोणतरी.
काकीला एक, पूनमला पिकलेला पाहिजे.
एक दोन तीन चार पाच सात आठ.
तू कच्चा नेणार नाहीस?
नाही, पुण्याला बघू कसं कसं न्यायचं.
हा. घरात.
घरात नेऊया की आता.
जरा ते
कच्चा नको, पिकलेलाच नेतो.
यो कच्चा घे की तुझ्या खा तुझ्या रोज नको मार घाल.
मग पिकलेला खाऊ देत की.
आणि यो कच्चा.
हाय की न्यायचा अजून एक, तो पण काढून न्यायचा उद्या. ती कुठं जाते तोपर्यंत.
नाही, कच्चा आहे, कच्चं पिकलेलं असं आहे.